मी दीपाली राऊत, पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही काही प्रॉब्लेम आहेत, काही मागण्या आहेत, काही गोष्टी शासनाकडून झाल्या नाहीत आणि ज्या काही गोष्टी निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मध्ये महायुती सरकारनं किंवा महायुतीनं जाहीर केलं होतं जाहीरनाम्यामध्ये, त्या पद्धतीने त्यांची पूर्तता केली नाही, म्हणून त्यांचा निषेध करण्याकरता शेतकरी संघटनाचे सदस्य आणि जे इच्छुक शेतकरी आहेत ते आज ह्या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसलेलो आहेत. आता ह्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं अशा घोषणा केल्या होत्या की शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल, शेतकऱ्यांचं जे थकीत वीज बिल आहे ते माफ केलं जाईल, शेतकऱ्यांना खर्चाच्या प्रमाणात ह्या ठिकाणी भाव दिला जाईल, अशा अनेक बाबी आहेत. आणि विशेषतः पुरंदरचा जो खरा प्रश्न आहे की पुरंदरला काही भागामध्ये म्हणजे करा नदीच्या उत्तर भागाला आणि करा नदीच्या पूर्व भागाला पुरंदर उपसाचं पाणी आलेलं आहे, परंतु करा नदीचा जो दक्षिण भाग आहे आणि सासवडचा जो पश्चिम भाग आहे हा पाण्यापासून, शेतीच्या पाण्यापासून वंचित आहे. दुसरी गोष्ट, पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न फार मोठा गंभीर आहे तालुक्यामध्ये. तर अशा पद्धतीनं शेतकरी संघटनेनं 2011 सालापासून गुंजवणीचा प्रश्न हाती घेतलेला आहे की ज्या पुरंदर तालुक्याच्या अनेक निवडणुका गुंजवणीच्या पाण्यावरती झाल्या आणि प्रत्येक येणारा निवडणुकीचा जो कोण उमेदवार होता किंवा जे सत्तेवर आलेत ते म्हणले की आम्ही पुरंदरला गुंजवणीचं पाणी आणू, पण अनेक इलेक्शनपासून गेली 65 वर्ष या ठिकाणी गुंजवणीचं पाणी काय आलं नाही आहे. 2011ला शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं आणि जे जलसंपदा कार्यालय आहे त्या जलसंपदा कार्यालयामध्ये लोकप्रतिनिधींच्याकडं म्हणजे जलसंपदाचे जे उपाध्यक्ष होते रामराजे निंबाळकर, अधीक्षक कपोले आणि सुर्वे होते, त्यांच्याकडे पर्सनल जाऊन गुंजवणीचं पाणी पुरंदरला कसं आणायचं पिण्यासाठी आणि शेतीसाठी याचा प्लॅन तयार करून या ठिकाणी मी या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्या प्लॅनच्या हुकूम त्यांच्याशी चर्चा करून जे पाणी गुंजवणीचं कॅनॉलनं जाणार होतं पुरंदरच्या डोंगराच्या पलीकडून, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी प्रस्ताव दिला की कॅनॉलने न्यायच्या ऐवजी तुम्ही बंद पाईपलाईनने न्या, की बंद पाईपलाईनने बरंचसं पाणी जे मुरणार आहे कॅनॉलनं ते वाचणार आहे आणि वाचलेलं पाणी पुरंदरचा जो राहिलेला भाग आहे त्याला ते देता येणार आहे. अशा पद्धतीचा स्वतः नकाशा प्लॅन काढला आणि प्लॅन देऊन त्याच्यामध्ये कसं कसं कुठल्या भागाला पाणी जाणार आहे त्याचं विवेचन करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी रामराजे निंबाळकरांनी सुर्वे आणि कपोले होते, त्यांनी त्या ठिकाणी आदेश केला की त्वरित अहवाल करून तो अहवाल सादर करा आणि तो अहवालाचं सर्वेक्षण केलं आणि तो अहवाल सादर करून 2015ला त्यांनी दिवळ्यावरून पाणी पुरंदरला नारायणपूर ठिकाणी आणि पूर ठिकाणी आणायचं असं प्लॅन एस्टिमेट करून त्यांनी आणून दिलेलं आहे.
शेतकरी संघटनेला ते प्लॅन एस्टिमेट आज रोजी शेतकरी संघटनेजवळ आहे, 15 साली आणून दिलेलं, पण 15 सालापासून 7 वर्ष झाले त्याची कार्यवाही काही करेनात. म्हणून शासनाचा निषेध करण्याकरता आणि गुंजवणीचं पाणी या ठिकाणी पुरंदरला आणण्याकरता आज या ठिकाणी निषेध म्हणून उपोषण आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि जे निवडणुकीमध्ये घोषणा केल्या होत्या कर्जमाफी, लाईट बिल थकबाकी आम्ही माफ करू, लाईट बिल आम्ही तुम्हाला मोफत देऊ, याची पूर्तता केली नाही. परंतु एक भाग त्यांनी केला आहे की लाईट बिल मोफत देऊ, त्याप्रमाणे अजून काही बिलं त्यांनी पाठवली नाहीत. परंतु जी बिलं दिली गेलीत त्यामध्ये थकबाकी दिलेली आहे, म्हणजे थकबाकी माफ केलेली नाही. आता 9 सालचा अनुभव आहे आम्हाला की 6 महिने लाईट बिल त्यांनी माफ केलं होतं, मोफत द्यायचं होतं, पण 9 महिने 6 महिन्यानंतर 9 साली लगेच परत पूर्ववत चालू केलं आणि वीज बिल द्यायला सुरुवात केली. तसं काही त्यांनी आताही करू नये. लाईट बिल मोफत द्यायचं कबूल केलंय, पण त्याची पूर्तता पूर्णपणे करावी म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या मागण्या मान्य करून घ्यायला बसलोय. आणि हे ज्या काही मागण्या त्यांनी निवडणुकीमध्ये दिल्या होत्या, घोषणा केल्या होत्या जाहीरनाम्यात, त्याची पूर्तता केली नाही, ती पूर्तता करावी म्हणून निषेध म्हणून या ठिकाणी आज उपोषणाला बसलोय. शेतकरी संघटनेचे सगळे सदस्य आहेत, जे इच्छुक शेतकरी आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अशा अनुषंगानं जनजागृती करण्याच्या भूमिकेतून आजचं हे उपोषण या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की ज्या ज्या गोष्टी तुम्ही जाहीरनाम्यात दिल्या त्याची पूर्तता करा आणि राहिलेला पुरंदरचा भाग जो आहे तो गुंजवणीचं पाणी त्वरित आणून या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना देण्याची व्यवस्था करावी. एवढंच आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं शासनाकडं आमचं मागणं आहे. याची पूर्तता करेल याची आम्हाला खात्री आहे. आणि जर पूर्तता नाही केली तर शेतकरी परत काय विचार करायचा ते ठरवतील, ही घोषणा या ठिकाणी मी आज करतो. धन्यवाद. शेतकरी कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांचं थकीत वीज बिल, शेतकऱ्यांचं थकीत वीज बिल, शेतीसाठी वीज पुरवठा, शेतीसाठी वीज पुरवठा,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
शेतमाल निर्यात धोरणात सातत्य,
ठेवलंच पाहिजे.
शेतमाल निर्यात धोरणात सातत्य, शेतमालाला खर्चाच्या प्रमाणात,
झालंच पाहिजे. पाहिजे.
शेतमालाला खर्चाच्या प्रमाणात हमी भाव, गुंजवणीचं पाणी पुरंदरला गुंजवणीचं पाणी पुरंदरला गुंजवणीचं पाणी गराड्याला गुंजवणीचं पाणी गराड्याला गुंजवणीचं पाणी जेजुरीपर्यंत गुंजवणीचं पाणी बेलसर मार्गे जेजुरीपर्यंत
मिळालाच पाहिजे. आलंच पाहिजे. आलंच पाहिजे. आलंच पाहिजे. आलंच पाहिजे. आलंच पाहिजे. आलंच पाहिजे.
गुंजवणीचं पाणी पिण्यासाठी सासवडला, गुंजवणीचं पाणी पिण्यासाठी सासवडला, गुंजवणीचं पाणी पुरंदरला पिण्यासाठी मिळालंच पाहिजे.
आलंच पाहिजे. आलंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
गुंजवणीचं पाणी पिण्यासाठी पुरंदरला शासनाने आमच्या मागण्या शेतकऱ्यांनी, शासनाने आमच्या मागण्या
मिळालंच पाहिजे. मान्य करा. मान्य करा.